आज विधानसभेचं विशेष अधिवेशन होतं. अधिवेशनाचा मुख्य मुद्दा होता तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा समाजाला जो शब्द आपण दिलाय तो शब्द आचारसंहितेच्या अगोदर पाळायचा होता, त्यामुळं का असेना हे अधिवेशन आज भरवलं होतं. हे अधिवेशन भरवायला भाग सुद्धा पाडलं होतं आपल्याला असंही म्हणता येईल. तर जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं आणि त्यामुळं शासनावर दबाव येऊन सुद्धा त्यांनं अधिवेशन हे जाहीर केलं आणि ते अधिवेशन पूर्ण करून घेतलं आज. आणि त्यामध्ये नेमके मुद्दे कुठले मांडले, ज्याप्रमाणे लोकांचा भ्रम झाला होता लोकांना की मराठ्यांना मुंबईमध्ये शासनानं तह केला आणि तो तह त्या तहामध्ये मराठा फसला आणि मराठा पाठीमागं परत गावाकडे परतला. बघा, इतिहास सांगतोय महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासूनच मराठेच मराठ्यांना मारत आलेत किंवा नुकसान त्यांचं पोहोचवत आलेले आहेत. आपला इतिहास सबूत आहे. शिवकाळामध्ये सुद्धा ह्याच गोष्टी व्हायच्या, आपल्या आपल्यामध्येच राजकारण व्हायचे आणि तेच राजकारण आता घडले की काय अशी कुजबूज समाजात यायला लागले. बघा, बघूया आपण आजचं पूर्ण प्रकार काय आरक्षणाचा, अजून परत मराठा फसला गेला की काय, आपण याविषयी ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी आपला मित्र RJ RAJKUMAR, तुम्ही बघत आहात आरजे. बघा, आता विषय कुठला आहे आता सध्या की असं झालंय, मी मागणी केली वेगळीच, मला मागणी भेटली वेगळीच. पूर्ण महाराष्ट्र पेटून उठला एका गोष्टीसाठी, ती गोष्ट नाही मिळता दुसरीच गोष्ट मिळेल. कसं एखादं बघा, एखादं बांग असते बघा, काही ना किंवा बांग आपण म्हणतो त्याला, ते जिलबीला बघते आणि बासुंदी मागते, असं काम झालंय. मराठ्यांना मागितलं काय, मराठ्यांना ओबीसी मधनं आरक्षण मागितलं. का मागितलं? कारण मराठा समाज हा कुणबी समाज आहे. ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये मराठा जातच अवेलेबल नाही, फक्त मराठा एक समुदाय होता शिवाजी महाराजांच्या काळामधील एक, ते जे पश्चिम घाटावरचे जे लोक आहेत त्यांना मराठे म्हणायचे. बघा, शिवकाळामध्ये सुद्धा मावळ्याला मराठे म्हणायचे, निजाम असतील किंवा मुघला असतील ते म्हणायचे लोक मराठे आगय, बरोबर आहे. आता काय झालं, यावर जात पडली, पण ऍक्च्युली जे मराठे आहेत ते कुणबी आहेत आणि ते कुणबी मराठे आहेत आणि हे कुणबी जात ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे, त्यामुळे तुम्ही कुठलं नवीन गोष्ट करत नाही, फक्त मराठा समाज आपले हक्क मागायचा. त्यामुळं जरांगे पाटलांनी जे मागण्या केल्या होत्या त्या मागण्यामध्ये काय गोष्टी अशा आहेत समजून घ्या. जे हे अधिवेशन होतं त्या अधिवेशनातून मराठ्यांची फसगत कशी झाली समजून घ्या. असे चार मुद्दे आहेत, ते चार मुद्द्यावर कुठल्याही प्रकारचं वक्तव्य किंवा तो मुद्दा अधिवेशनामध्ये मांडलाच नाही. अधिवेशन बोललेलं एकासाठी, त्यावेळी सांगितल्या गोष्टी वेगळ्या आणि त्यामध्ये मांडल्या गोष्टी वेगळ्या.
बघा, सगळे सोयऱ्यामध्ये कुठलाच तरी निर्णय घेतला नाही. हे तर मुख्य मागणी होती जरांगे पाटलांची, सगळे सोयऱ्यांची. गुन्हे मागे घेणे होतं, त्यावरती ठोस निर्णय झाला नाही. शिंदे समितीला मुदतवाढ पाहिजे होती, ती दिली नाही. आणि शेवटचं आहे बघा, विदर्भामध्ये कुणबी नोंदी आहेत, फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामधला काही भाग या ठिकाणी कुणबी नोंदा सापडत नाहीत. त्यामुळं काय, त्यावेळेस त्याच्यामध्ये गॅजेट्स आहेत हैदराबादला, त्याचं संकलन होतं, त्यावरती पण निर्णय घेतला नाही. <coughs> मग एकूणच बघा, हे चार मुद्दे, ह्या चार मुद्द्यावरती शासनानं काही नाही घेतलं. म्हणजे हे चार मुद्द्याची मागणी होती, पण ते मागणीवर त्यांनी विचारच केला नाही. बघा, चार पाच दिवसापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी एक गोष्ट सांगितली होती, जर जरांगेंनी आपल्या मागण्या पूर्ण केल्या तर शासन डुबू शकतं किंवा जरांगे राजकारणामध्ये उभारी घेऊ शकतात, याचा तोटा हा प्रस्थापित शासनाला नक्कीच होईल, हे वक्तव्य होतं सूचक बाळासाहेब आंबेडकरांचं. तरी हे बोलले होते की ते प्रयत्न करतील जरांगेंना मारायचा किंवा जरांगेंच्या मागण्या कशा प्रकारे हाणून पाडता येतील याचा. त्यांनी पहिला प्रयत्नही केला, तो समाज एकत्र होता, त्यात त्यांनी फूट पाडली. आता जो पुढला प्रश्न होता त्यामध्ये पण त्यांनी पूर्णपणे फुलस्टॉप लावला आणि विलन हे जरांगेंना केलं. कारण बघा, एखाद्या आंदोलनामध्ये जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, तर तह झाला, तर त्यावेळेस नेतृत्वावरती सवाल उठतात आणि ते सवाल सध्या उठत आहेत मराठा मराठ्याचेच या ठिकाणी विरोधक होताना दिसतात आपल्याला. आणि चार मुद्दे आहेत, यावरती कुठल्याही प्रकारचा निर्णय त्यांनी ठोस नाही घेतला. मग त्यावेळेस जरांगे पाटील म्हणतात, मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या, आमची स्वतंत्र मागणी नव्हती, सरकारने आमची फसवणूक केली आहे, सगळे सोयरे या मुद्द्यावर आरक्षण हवं आहे, अन्यथा उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरवू. आता बघा, इथं शासन काय गेम खेळणार माहितीये का, ज्या लोकांचं दाखले कुणबी मिळाले आहेत सहज, त्यांना फक्त ओबीसीतनं आरक्षण दिलेलं आहे, आणि ज्या लोकांना कुठलेही दाखले मिळाले नाहीत त्या लोकांना सगळे सोयरे नातेसंबंध वंशावळी वगैरे ह्या गोष्टी न लावता त्यांना एक अलग आरक्षण दिलंय. ते आलं कुठलं, एस ई बी सीचं आरक्षण पहिले आलं तर बघा पाठीमागं, तो आरक्षण परत त्यांनी दिले, कंटिन्यू केले त्याला. मग ते दहा टक्के आरक्षण आहे मराठ्यांना, त्याच्याकडे कुणबी नाहीत ते त्या आरक्षणामध्ये आहेत. आता यामुळे एक वर्ग असा तयार होईल की आम्हाला मराठा आरक्षण मिळालं मराठ्यामधनं, पण पुढला प्रश्न येतो असा, जर हे आरक्षण चॅलेंज झालं, कारण बघा या आरक्षणानं सीमा पूर्ण ओलांडली, जी सीमा हवी होती ती सीमा ज्या सीमेमुळे मागचं आरक्षण गेलं होतं परत तीच सीमा यांनी क्रॉस केली आणि हे आरक्षण भविष्यामध्ये टिकल शंभर टक्के गॅरंटी काहीच नाही. जर आरक्षण टिकलंही तर ज्या सुविधा ओबीसीला आहेत त्या सुविधा यांना मिळणार आहेत का? नाही मिळणार.
त्यामुळं हे रिस्क काम आहे. हा परत अजून आंदोलन करायचं म्हणजे आयुष्यभर ह्याच गोष्टी करायची का? एक पिढी अशीच बर्बाद करायची का पूर्ण आरक्षण आंदोलनच करून? हा एक या ठिकाणी मुद्दा येतो. म्हणजे शासनानं सगळे सोयरे ही संकल्पना विचारामध्ये घेतली नाही, चर्चेमध्ये घेतली नाही, तर डायरेक्टली त्यांना एक वाटा वेगळा केला आणि त्यात ते बघा. आता समजून घ्या, हे शासनानं नेमकं का असं पाऊल उचललंय. ही गोष्ट अशी आहे, ओबीसी मधून जर पूर्ण मराठा समाज जात असेल सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून, तर त्यावेळेस जी ओबीसी संघटना आहेत किंवा ओबीसीचे नेते आहेत यांना प्रस्थापितांना नाराज करायचं नव्हतं. कारण आपण तर या मराठ्यांना सरसकटमध्ये घेतलं तर यामध्ये आपलं नुकसान होईल. म्हणजे बत्तीस टक्के तेहतीस टक्के समाज अंगावर घेण्यापेक्षा हा जो मराठा समाज आहे आपण यांचे अर्धे लोक ओबीसी मध्ये घेतले कुणबी देऊन, फक्त त्यातलाच अर्धा समाज असू राहील. म्हणजे मराठ्यामध्ये फूट पडले, समजून घ्या बरं का, हा मुद्दा समजून घ्या. हे जे आरक्षण होतं यामध्ये पुढे प्रतिस्पर्धी ओबीसीला उभा करून यांनी मराठ्यामध्ये फूट पाडलेली आहे. कारण मराठ्यामधला काही समाज ओबीसी मध्ये गेला म्हणजे हा समाज आता रस्त्यावर उतरणं शक्य नाही. आता वाटावर रस्त्यावर उतरेल तो कोण उतरेल? जो समाजांना वेगळं आरक्षण मिळालंय ते त्यातील काहीच उतरतील. याचा अर्थ त्यांनी जे मनामध्ये गोष्ट घेतली होती की कशी आपल्याला फूट पाडता येईल, ते त्यामध्ये यशस्वी झालेली आहेत फूट पाडण्यामध्ये. आता प्रश्न येतो, नेमकं हे टोकाचं पाऊल शासनानं का उचललं? कारण वर्षानुवर्षे पंचेचाळीस वर्षापासून याची मागणी आहे आरक्षणाची. आतापर्यंत खूप मोर्चे झाले, आंदोलनं झाले, सर्व झालं, त्यामध्ये कित्येक प्राण गेलेले आहेत. एवढ्या गोष्टी असताना शासनानं काय केलंय, कारण शासनाला मराठ्याचं नवीन नेतृत्वच नको आहे. त्यामुळे बघा आंबेडकर सांगतात की महाराष्ट्रामध्ये दोन मराठे आहेत प्रकारचे, एक निजामी मराठे आहेत आणि दुसरे गरीब मराठे आहेत. यामध्ये फक्त गरीब मराठ्यांची वाट लागत आहे. महाराष्ट्रामधील नेतृत्व जास्त मराठ्याकडे आहे, पण ते कुठले मराठे आहेत ते एक गुंड प्रवृत्तीचे किंवा निजामी मराठे त्यांचं सध्या अस्तित्व वरती आहे, बाकीचे गरीब मराठ्यांचं काय? यामुळे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी होत आहेत. अधिवेशन घेऊन सुद्धा हा मुद्दा मिटला नाही आणि याचीच भीती पाटलांना होती. अखेर तेच झालं, म्हणजे अजून मराठ्यांचा भ्रमनिरास झाला. मराठ्यांना मराठ्यावरती बळजबरीनं एसबीसीचं आरक्षण थोपलं जाईल, इलेक्शन संपेल, त्याला परत चॅलेंज भेटेल, हा परत ते आरक्षण सुद्धा जाऊ शकतं. कारण आरक्षणाची लिमिट वाढवायची असेल तर त्याला राज्य सरकार काही करू शकत नाही. ते आरक्षण सेंटर गव्हर्नमेंटमध्ये टिकलं पाहिजे, केंद्रामध्ये टिकलं पाहिजे. कारण येथील बाकीचे जे आरक्षण आहे ते केंद्रामध्ये ओबीसीमध्ये मोडतात आणि त्यामध्ये ते आरक्षण टिकणं हे खूप महत्त्वाचं आहे.
एकूणच हा प्रकार आहे. पण आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येईल, हे आंदोलन पूर्णपणे व्यर्थ पण नाही गेलं. यातनं चार ते पाच गोष्टी कळून चुकल्या की ज्यावेळेस समाज एकत्र येतो त्यावेळेस इतिहास नक्कीच घडू शकतो, ही गोष्ट समोर आली. पुढली गोष्ट आहे, एक सर्वसाधारण व्यक्ती सुद्धा एवढं साम्राज्य लोकांचं उभा करून प्रस्थापिता विरोधामध्ये बंड पुकारू शकतो, ह्याही गोष्टी समजून आल्या. आणि तिसरी गोष्ट महत्वाची अशी समजली होती, जर एका इशाऱ्यावरती पाच ते सहा कोटी मराठे जमत असतील तर याचा नक्कीच तोटा शासनाला येईल. कारण काय, जो कोणी याचं नेतृत्व करतो त्यांना सांगितलं की तुम्ही याला मतदान करा तर पूर्ण मराठा समाज वन वे तिकडे वळेल, हेही भीती होती. आणि ह्या भीतीपोटी मराठ्यांचे दोन तुकडे झाले, एक ओबीसी मराठा आणि एक सध्याचा त्यांचं सगळे सोयरे ते सापडला नाही, त्याला कुणबी भेटलं नाही, त्यांना अलग आरक्षण दिलं तो मराठा. एकीकडून आता जो मराठा बाहेर राहिलेला आहे अलग आरक्षणामध्ये, त्याच्या डोक्यावरती आता हे बिंबवायचं काम चालू होईल की तुम्हाला तुमचा यामध्ये फायदा किती झालाय, तुम्ही नशीबवान आहात, तुमचा एवढा फायदा झालेला आहे, तुम्ही ओबीसीमध्ये नाही गेलात. म्हणजे ह्या मराठ्याचं ते आंदोलनाचे जे नाळ आहे, नातं आहे, ते पन्नास टक्के कमी होईल आणि हा लढा आहे, लढा इथंच संपून जाईल. त्यामध्ये शासन पूर्णपणे खरं ठरलंय किंवा यशस्वी झालंय आणि या ठिकाणी फक्त मराठा परत एक वेळेस हरला. <coughs> आता यावरच जरांगे पाटलांना परत सांगितलेलं आहे की हे आरक्षण आमच्यावर थोपवू नका, सरकार देतंय ते आरक्षण आम्हाला नकोय. मराठ्याची शक्ती दम बघायचा आहे का, आता बघाच. म्हणजे अजून हे आंदोलनाची तयारी केलेली आहे असं वाटतं. आणि मंगेश साबळे जे आहेत सरपंच, त्यांनी सांगितलेलं आहे, चला या उद्या युद्धभूमी सराटीत, मराठ्यांच्या भवितव्याचा विषय आहे, पाटील मोहीम सांगणार, आपण फत्ते करू. म्हणजे अजून परत हे रणशिंग फुकारणार, हे रणशिंग फुकणार आणि परत अजून मराठे मैदानावरती उतरणार. आता हे चालायचं किती दिवस? फक्त राजकारण तुम्ही करायचा प्रयत्न करत आहात. राजकारणामुळे एखादा समाज तुम्ही दाबायचा प्रयत्न सध्या होत आहे आणि जर हे असंच चालत राहिलं तर राजकारणामुळं समाजामध्ये तेढता निर्माण होईलच, पण एकूणच समान पूर्ण समाज पूर्ण डिस्टर्ब होईल आणि याला वेगळंच वळण मिळू शकतं. तुम्हाला एकूणच याविषयी वाटतंय काय की खरंच मराठ्यांची दिशाभूल अजून परत केली का, किंवा अजून मराठ्यांना एक अलग आरक्षण थोपवायचा प्रयत्न होऊन परत ते आरक्षण चॅलेंज होऊन अपात्र होईल का? तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.